Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आजपासून एक्झॅक्टली 2 वर्षाआधी 9 नोव्हेंबर लगभग 2023 ला पहिला रोबोटिक नी रिप्लेसमेंट केलं होतं पनवेलचं, रायगडचं. तेव्हा ही पहिली मशीन होती पनवेलची, रायगडची, जे आपण आणलेली पटेल हॉस्पिटल पनवेल इकडे. तेव्हा पहिला सर्जरी झालं होतं 9 नोव्हेंबरला. आज 2 वर्ष झाले, खूप लोकांना याचा अनुभव घेतलाय. आज 2 वर्षांनी आज 500 सर्जरी संपले आणि हे जे 500 सर्जरी संपले रोबोटिक नी रिप्लेसमेंटचे, हे this is the first time, महाराष्ट्रामध्ये पहिला हॉस्पिटल आहे ज्यांनी हे 500 सर्जरी संपवले आणि 500 लोक प्रसन्न झाले आणि याचा चांगला अनुभव घेतला. रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी ही खूप कॉमन झाली आहे आता. खूप लोकांना याचं गरज लागते. खूप लोकांना गुडघ्याचा त्रास असतो, गुडघ्याला झीज लागते, पण सगळ्या लोकांना हेच भीती असते की ऑपरेशन सक्सेसफुल होणार, ऑपरेशन नंतर मी चालणार, ऑपरेशन नंतर माझा पाय वाकणार की मी पथारीवर बसून राहणार आणि मी काय करू नाही शकणार. पण या सर्जरी नंतर जसं आपण करतो सबवास्टस नी रिप्लेसमेंट रोबोटिक रोजाद्वारा, त्याच्यानी पाय वाकतो, सरळ होतो, पेशंटचा पाय एक सगळं मुवमेंट करू शकतो, जिना चढू शकतो, बाईक चालवू शकतो, कार चालवू शकतो, सगळे स्वयंपाक, मार्केटचे काम, घरचे काम, ट्रेनमध्ये प्रवास, बसमध्ये प्रवास सगळं शक्य असतो. या ऑपरेशनमध्ये जेव्हा पेशंट ॲडमिट होतो, त्याचा ऑपरेशनचा दिवशीच आपण पेशंटला चालवायचा प्रयत्न करतो आणि दुसरा किंवा तिसऱ्या दिवशी पेशंट घरी जातो. हे सगळं चांगले उपयोगी पडतं रोबोटिक नी रिप्लेसमेंटमध्ये.
ओके.